राम राम मंडळी तर नवीन एका ब्लॉकमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत तर मित्रांनो सकाळची जवळजवळ सात वाजले ते आपण ज्वारीची काढायला आजच्यापासून चालू केली आहे तर माझ्या पाठीमागा तुम्हाला इकडे पेंड्या टाकलेल्या दिसत असतील तर हाता अशी काळे भोर व्हालती का नाही कारण वरी चिकुटा भरपूर पडलाय असं पानं चिकट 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 झालते ज्वारीची त्यामुळे असलं काळे भोर हात व्हालते तर चाल आपलं उपडून काय काढणं मित्रांनो आपली ज्वारी कारण उपडून काढा नाही पाणी दिले त्यामुळे उपडून काय निघत नाही त्यामुळे आपण विळा लावून काढायला का आपण आजच्यापासून चालू केले जवळजवळ अर्धा पट्टा झाला आहे निकाल साईडला बाबा असं ज्वारीमध्ये आधीमध्ये कुठं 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 पल्ले तर ते काढालो आहे आपण थोडं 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 आपली ज्वारी जवळजवळ एक एकरचाही प्लॉट आहे तरी आपल्या जवळजवळ पाच सहा दिवस जाईल काढायला तर आपली ही पेरणी एकोणतीस ऑक्टोंबरला झाली ती मित्रांनो एकोणतीस ऑक्टोंबरपासून एकोणतीस ऑक्टोंबरला पेरणी केली ती तर आज आज जवळजवळ एकवीस फेब्रुवारी तर आपले काढायला चालू केली आहे ज्वारी एकवीस फेब्रुवारीला तर आजच्यापासून आपली ज्वारी थोडी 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 काढायला चालू होईल तर असं द्या क ब्लॉक कंटिन्यू व्हा आता सकाळची सात वाजली ते आज भरपूर काम आहे तर चला ब्लॉक कंटिन्यू व्हा